नमस्कार मंडळी, महाराष्ट्र म्हटले की आपल्याला आठवतो शौर्य, संस्कृती आणि विविधता. पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या राज्यात कोणत्या समाजाची लोकसंख्या किती आहे आणि ही टक्केवारी महाराष्ट्राच्या राजकारणाला, अर्थव्यवस्थेला आणि संस्कृतीला कशी दिशा देते? आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध जाती व त्यांचे टक्केवारी. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पाहू शकता महाराष्ट्राची लोकसंख्या साधारणपणे 12 कोटीच्या आसपास आहे. या लोकसंख्येत विविध जाती, धर्म आणि पंथांचा समावेश होतो. सर्वात मोठा गट म्हणजे मराठा समाज. तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता मराठा समाजाची एकूण टक्केवारी 26% एवढी. त्यानंतर आहे सर्वात मोठा समाज 2 नंबरला येतो तो म्हणजे धनगर समाज, तर याची लोकसंख्या आहे 13% एवढी. त्यानंतर आहे 3 नंबरला कुणबी समाज, तर कुणबी समाजाची लोकसंख्या आहे 7.40% एवढी. त्यानंतर आहे 4 नंबर महार समाज, तर महार समाजाची लोकसंख्या आहे 7.36% एवढी. 5 नंबरला आहे शेख समाज, तर शेख समाजाची लोकसंख्या आहे 6.44 एवढी. त्यानंतर आहे 6 नंबरला ब्राह्मण समाज, तर ब्राह्मण समाजाची लोकसंख्या आहे 5.61 एवढी टक्केवारी यांची निघते. त्यानंतर आहे 7 नंबरला माळी समाज, तर माळी समाजाची लोकसंख्या आहे 2.32 एवढी टक्केवारी यांचीसुद्धा निघते. त्यानंतर आहे 8 नंबरला मातंग समाज, तर मातंग समाजाची टक्केवारी निघते 2.14 एवढी. त्यानंतर आहे 9 नंबरला गोंड समाज, तर गोंड समाजाची लोकसंख्या आहे 2 पॉईंट एवढी. यानंतर आहे 10 नंबरला भिल्ल समाज, तर यांची टक्केवारी आहे 1.90. त्यानंतर आहे कोळी, तर कोळी समाजाची टक्केवारी निघते 1.74 एवढी. त्यानंतर आहे 12 नंबर राजपूत, तर राजपूत समाजाची लोकसंख्या आहे 1.27 एवढी टक्केवारी निघते, हे सुद्धा पाहू शकता. त्यानंतर आहे 13 नंबर सय्यद समाज, तर सय्यद समाजाची एकूण लोकसंख्या निघते 1.14 एवढी टक्केवारी या ठिकाणी निघते, पाहू शकता. त्यानंतर आहे 14 नंबरला तेली समाज, तर यांचीसुद्धा टक्केवारी 1.33% एवढी निघते. त्यानंतर आहे 15 नंबरला सोनार, तर यांची टक्केवारी निघते 0.96 एवढी. त्यानंतर आहे बंजारा समाज, तर यांची लोकसंख्या निघते 0.92 एवढी टक्केवारी. त्यानंतर आहे वंजारी समाज, तर यांचीसुद्धा टक्केवारी आहे 0.72. त्यानंतर आहे न्हावी समाज, तर यांचीसुद्धा सेमच आहे 0.72 एवढी टक्केवारी निघते. त्यानंतर आहे 19 नंबर कुंभार समाज, तर यांची टक्केवारी निघते 0.69 एवढी. त्यानंतर आहे 20 नंबरला आणि शेवटला अन्सारी समाज, तर यांची टक्केवारी निघते 0.67 एवढी. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्राच्या समाजरचनेची एक महत्त्वपूर्ण झलक. जाती धर्म वेगळे असले तरी महाराष्ट्र हा एकच आहे, या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे जय महाराष्ट्र. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.